कंत्राटी प्राध्यापक भरती संदर्भात चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे. काय नेमकी हे प्रकरण आहे, सदर माहिती सोलापूर या ठिकाणावरून येत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील सहाय्यक प्राध्यापक कंत्राटी पदाच्या भरतीमध्ये अनिश्चितता असून याबाबत करण्यात आलेल्या तक्रारीवरून कुलसचिव योगिनी घारे यांनी चौकशी समिती नियुक्ती केली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस करिता विद्यापीठांमध्ये जी सहाय्यक भरती प्राध्यापक कंत्राटी पदासाठी भरती करण्यात आली आहे, मात्र त्यामध्ये अनिश्चितता दिसून येत असल्याने त्याची चौकशी व्हावी अशी मागणी सिनेट सदस्य गणेश डोंगरे यांनी केली होती. याबाबत गणेश डोंगरे यांनी कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांना मार्च दोन हजार चोवीसमध्ये निवेदन दिले होते. कुलगुरूंनी याची दखल घेऊन चौकशी करण्याचे आश्वासन दिले होते. तक्रारीची दखल घेऊन महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियमन दोन हजार सोळा कलम एकशे तीन अन्वये कंत्राटी सहाय्यक प्राध्यापक पदाच्या भरती पदभरती संदर्भात पाच सदस्यांची चौकशी समिती नेमण्यात आली आहे. नियुक्त करण्यात आलेल्या समितीमध्ये अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी, मुंबई वि मुंबई विद्यापीठातील पदार्थ विज्ञान विभाग प्रमुख डॉक्टर वैशाली बंबोले, सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालय केगावचे प्राचार्य doctor S T Navale, D B F Dayanand कॉलेजचे प्राचार्य doctor V P Ubale, college of education बार्शीचे प्राध्यापक डॉक्टर व्ही पी शिखरे यांची नियुक्ती झाली आहे. आलेल्या तक्रारीवरून कुलगुरूंच्या आदेशावरून चौकशी समिती गठीत करण्यात आली आहे. समितीने समितीमध्ये पदाने खूप मोठी माणसे आहे. समितीची बैठक होऊन त्यात भरती संदर्भात अहवाल तयार होईल, त्यानंतर अहवालावरून पुढील योग्य ती कारवाई होईल असे कुलसचिव योगिनी घारे म्हणाल्या.